भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, मैं विशाल पटेल, khabar SNS TV में एक बार फिर से आपका स्वागत है। आइए रुक करते हैं कुछ खास खबरों की ओर और दिखाते हैं khabar SNS TV की यह खास रिपोर्ट।
भारतीय निवडणूक आयोगाच्या विरोधात प्रचंड आंदोलन सुरू आहेत. भारतातील निवडणुका ह्या मतपत्रिकेवर घेण्यात यावा अशी मागणी विविध संघटनांची आहे. अशाच भारतीय युवा मोर्चा या सामाजिक संघटनेने EVM machine विरोधात शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी 2024ला स्वाक्षरी अभियान वाशिम येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित केले. या अभियानाला सर्वसामान्य जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज वाशिम शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकमध्ये भारतीय युवा मोर्चा आणि त्यांच्या सहयोगी संघटनाने EVM मशीनच्या विरोधात एक सह्याचं अभियान राबवलेलं आहे. आज भारतामध्ये भारत निवडणूक आयोग विरुद्ध सर्वसामान्य जनता असा EVM मशीनच्या संदर्भात संघर्ष चालू आहे. प्रशासन एकीकडे आणि भारत सरकार एकीकडे EVM machine कशी श्रेष्ठ आहे, तिने कशी पारदर्शक निवडणुका होतात, लवकर होतात या बाजूनी ती काम करत आहे. तर भारत मुक्ती मोर्चा, भारतीय युवा मोर्चा हे EVM मशीननी मतदान हे चोरीला जाते असं त्यांचं म्हणणं आहे. वास्तविक पाहता 8 ऑक्टोबर 2013चा निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा की EVM मशीननी free, fair and transparent voting होत नाही. असं असताना सुद्धा भारत निवडणूक आयोग किंवा हे केंद्र सरकार हेकेखोरपणाची भूमिका कशी घेते? वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये, भारतात लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सर्वसामान्य जनतेचं सरकार असते आणि या सरकारचं प्रतिनिधित्व म्हणून या प्रतिनिधीला, लोकप्रतिनिधीला अधिकार दिलेले असतात. परंतु या अधिकाराचा सर्रास गैरवापर होत चाललेला आहे असं 2014च्या निवडणुकापासून आपल्याला निवडणुकादरम्यान दिसून येते. आज आपण इथे भारत युवा मोर्चाचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार सर, khabar SNS मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या भारत निवडणूक आयोगाच्या EVM मशीनच्या विरोधात आपण सह्याचा अभियान राबवत आहात आणि दुसरीकडे प्रशासन, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून केंद्र सरकार EVM machine ही सर्वश्रेष्ठ कशी आहे याची भूमिका स्पष्ट करत आहे. या मागची भूमिका थोडी सांगाल तर बरं होईल.
वर्तमान में मैं थोड़ा रिपीट करता हूँ. मैं सौरभ रविंद्र गायकवाड़, राष्ट्रीय युवा सचिव, बहुजन मुक्ति पार्टी का, और ये जो संगठन है, मेरे पीछे आप बोर्ड दिख रहे हैं, राष्ट्रीय युवा मोर्चा, ये संगठन भारत देश में काम करता है और वो हम जो मुद्दे लेकर काम कर रहे हैं उसी पर काम कर रहा है. इसीलिए मैं साथ सहयोग इनको कर रहा हूँ और साथ सहयोग ही नहीं कर रहा हूँ, संगठन शक्ति के साथ साथ सहयोग कर रहा हूँ. जैसा की आपने पूछा की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आणि भारताचं जर का सुप्रीम कोर्टच असं म्हणत असेल तर बाकी सर्वांच्या म्हणल्यानं न म्हणल्यानं काही फरकच नाही पडत. 29 पॅरामध्ये भारताचं सुप्रीम कोर्ट सरळ सरळ म्हणते की फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट चुनाव या भारत देशात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मार्फत घेऊ शकत नाही आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला फटकारते की तुम्ही याची व्यवस्था केली पाहिजे. पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया या भारत देशातली RSS BJPच्या ताब्यात असल्यामुळं ते काहीच करत नाही.
साहेब, इथे ज्यावेळेस EVM machine आणली, EVM machine आणली तर ती कायदा करून आणली आणि ही EVM machine हटवण्यासाठी तर आपल्याला कायदाच करावा लागते असं वाटत नाही का आपल्याला?
मुळात कायदाच आहे तो. फ्री, फेअर अँड ट्रान्सपरंट चुनाव प्रणाली या भारत देशात निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय सेंट्रलचं, दिल्लीचं यांनी तर केलंच पाहिजे. पण मुळात काही छोट्याफार प्रमाणात नियमावलीत बदल करून आम्हाला काही सांगून कॅल्क्युलेटिंग असेल, रिकॅल्क्युलेशन असेल, या दोन शब्दात अडकवून VVPAT voter verification paper trail machine याची गिनती झाली पाहिजे. मग आम्ही काय म्हटलं, याची गिनती करा ना तुम्ही आणि 100% करा, 100% नाही करा, 50% करा आणि सगळ्यांना ती संधी मिळाली पाहिजे. पण यांनी असं ठरवलं की उपविजेता म्हणजे कोणी निवडून आलं असेल लोकसभेत, विधानसभेत पहिल्या नंबरला आणि त्याच्या दुसऱ्या नंबरला त्यालाही तो अधिकार मिळाला पाहिजे, तिसऱ्यावाल्यालाही, चौथ्यावाल्यालाही आणि जेवढे उमेदवार असतील त्यांना मिळाला पाहिजे की माझं मत कुठे गेलं आणि मतदारांनाही तो अधिकार असला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न. सध्या वर्तमान परिस्थितीमध्ये केंद्र सरकार हे मोदी सरकार म्हणून लोकांच्या मनावर प्रस्थापित करत आहे. मोदी सरकार वास्तविक पाहिलं केंद्र सरकार आहे. हे केंद्र सरकार लोकशाहीच्या माध्यमातून हुकुमशाही चालवत आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
अगदी 100% मला वाटत आहे. आणि तुम्ही म्हणजे इतके सुज्ञ पत्रकार आहात, आता इथे बरेच पत्रकार येऊन गेले पण त्यांच्या मनात हा कधी प्रश्न पडत नाही. याचा अर्थ ते सुज्ञ नाहीत असं नाही, पण कधीतरी समाजाच्या लोकांनी याची दखल घेतली पाहिजे. समाजाचे पत्रकार, इंटेलेक्च्युअल, बुद्धिजीवी, डॉक्टर, वकील, इंजिनियर या लोकांनीही समोर आलं पाहिजे आणि या व्यवस्थेला हा सवाल केला पाहिजे, तुम्ही असं का करत नाही, व्हाय अँड what. याचं कारण आमच्या संघटनेशिवाय दुसरं कुठलंच होऊ शकत नाही.
धन्यवाद साहेब. खबर SNS साठी वाशिमवरून गजानन गवई.